आता आपण चक्रवाढ व्याजाचं उदाहरण बघणार आहोत. उदाहरण आहे, दर साल दर शेकडा 10 दराने 18,000 रुपयांचं 2 वर्षांचं चक्रवाढ व्याज काढा. आपल्याला चक्रवाढ व्याजाचं सूत्र माहिती आहे. सूत्र आहे ए बरोबर पी कंसामध्ये 1 अधिक आर भागिले 100 आणि या कंसाचा एन वा घातांक. इथे ए म्हणजे अमाऊंट रास असते, पी म्हणजे प्रिन्सिपल म्हणजेच मुद्दल असतं, आर म्हणजे व्याजाचा दर असतो आणि एन हा नंबर ऑफ इयर्स किंवा नंबर ऑफ पिरियड्स म्हणजे मुदत, काळ, तर ही मुदत असते. आता आपण या सूत्राचा वापर करून आपलं उदाहरण सोडवणार आहोत. मग आता आपण जर उदाहरणाकडे पाहिलं तर 18,000 हे काय आहे? 18,000 हे मुद्दल आहे. मुद्दलाला इंग्लिशमध्ये प्रिन्सिपल म्हणतात, म्हणजे ते झालं पी. आणि दर आहे 10, दराला म्हणतात रेट, म्हणजे आर झाला 10. आणि जी मुदत आहे, जो काळ आहे तो 2 वर्षांचा आहे, म्हणजेच तो झाला नंबर ऑफ पिरियड्स, म्हणून 2 झाला एन. मग या सगळ्या किमती आपण आपल्या सूत्रामध्ये टाकूया. म्हणजे आपल्या सूत्रामध्ये जर या सगळ्या किमती टाकल्या तर आपल्याला सूत्र असं मिळेल, ए बरोबर, ए म्हणजे रास, रास बरोबर 18,000 गुणिले 1 अधिक 10 छेद 100 आणि या अख्ख्या कंसाचा वर्ग. आता आपल्याला 1 आणि 10 छेद 100 या दोन्हीची बेरीज करायची. ही बेरीज कशी करणार? तर एक पद्धत आहे ती म्हणजे आपण 1 आणि 10 छेद 100 या दोन्हीचा मिळून पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे असा घ्यायचा. म्हणजे या दोन्हीची बेरीज काय होईल तर 1 आणि 10 छेद 100 आणि या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा आपण अंशाधिक अपूर्णांक करायचा. कसा करणार? 100 एका 100 अधिक 10 म्हणजे झाले 110. 110 झाला अंश आणि छेद राहिला 100 तसाच, म्हणजे बेरीज झाली 110 छेद 100. ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धत आहे ती म्हणजे 1 ही संख्या 1 अशी न लिहिता 100 छेद 100 अशी लिहायची. 100 छेद 100 म्हणजेच 1, बरोबर आहे. मला ज्या दोन संख्यांची बेरीज करायची आहे त्यांचा छेद सारखा करण्यासाठी मी एकाला 100 छेद 100 असं लिहिलं, म्हणजेच मग या दोन्हीची बेरीज सोपी जाणार आहे आणि 100 छेद 100 अधिक 10 छेद 100 बरोबर 110 छेद 100. कुठल्याही पद्धतीने करा, जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने बेरीज करायची. म्हणजे आता या दोन संख्यांची बेरीज झाल्यानंतर आपलं समीकरण दिसतं आहे ए बरोबर 18,000 कंसामध्ये 110 भागिले 100 आणि या कंसाचा वर्ग. आता 110 भागिले 100 मध्ये वरचं आणि खालचं 1 1 0 जाणार आहे, म्हणजेच आपल्याला मिळतील 11 छेद 10.
मग आता 18,000 गुणिले 11 छेद 10चा वर्ग हे कसं लिहिणार? 18,000 गुणिले 11 छेद 10 गुणिले अजून एकदा 11 छेद 10. आता खालच्या दोन्ही 10मधली शून्य गेलेली आहेत आणि वरच्या 18,000मधली दोन शून्य गेलेली आहेत. अशी सगळी जर शून्य उडवली तर आपल्याला मिळणार आहे 180 गुणिले 11 गुणिले 11, 11 11 121, 11चा वर्ग असतो 121, म्हणजेच आपल्याला 180 आणि 121 या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे. गुणाकार करायची सोपी पद्धत म्हणजे 121ला 18ने गुणायचं आणि मग जे काय उत्तर येईल त्याच्यावर अजून एक शून्य द्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही गुणाकार करू शकता. गुणाकाराचं उत्तर येतं 21,780, म्हणजेच 21,780 रुपये ही झाली रास. हे आपलं उत्तर आहे का? हे आपलं उत्तर नाही आहे, कारण आपल्याला जे काढायचं आहे ते चक्रवाढ व्याज काढायचं आहे आणि आत्ता जे आपल्याला आलेलं आहे ती रास आलेली आहे. मग आता चक्रवाढ व्याजाच्या राशीवरून जर व्याज काढायचं असेल तर अगदी सोपं आहे. राशीमधून मुद्दल वजा करायचं. आय म्हणजेच ए वजा पी. I म्हणजे व्याज आहे, ए म्हणजे अमाऊंट रास आहे, पी म्हणजे प्रिन्सिपल मुद्दल आहे. मग आपण राशीमधून मुद्दल जर वजा केलं तर 21,780मधून 18,000 वजा केले की शिल्लक उरतात 3,780, म्हणजेच आपलं जे व्याज आहे ते आहे 3,780 रुपये. म्हणजे चक्रवाढ व्याज आलं 3,780 रुपये.